ज्या ज्या गोष्टीला त्याचं आपण सोबत आलो आईला नाही त्याला सांगायला आणि तुम्हाला विचारलं आईचा बाबा आम्हाला काही विचारलं आणि आपल्याला हे मध्यवर्ती योजनेचा त्याला 100%

आज सरकारच होता पण नंतर हकारण नाही अजून मध्ये गरज तुम्हाला विरक्ती अजून बाय हे बाय हे मंदिराचं काय आहे काय मका तुम्ही आणला हे दृष्टीचा काय तुम्ही आता मी मु बण चकरला सांगू हे दोन पर्यंत बोलत को

आयचा अधिपातीतला कार्यक्रम पण आहे बरोबर दिला देवाचं दुबीका आहे आयपाटाची नाही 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 आम्हाला समजत नाही काय करत नाही का हो ग आमची जमीन असेल ना आमची जमीन असेल काही आम्ही जमिनी